Audio Jungle. Audio Jungle.
मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सध्याची भयावह परिस्थिती पाहता माणूस माणसापासून लांब जात आहे. तंत्रज्ञानाच्या विकासामध्ये माणसाचा संवाद हरवत चालला आहे. अशा काळात चांगलं काम करणाऱ्या माणसाने एकत्र येणे गरजेचे आहे. आपला समाज सुंदर आणि मानवतावादी बनवायचा असेल तर चांगल्या माणसांनी एकत्र येऊन चांगले घडविण्याचा प्रयत्न केला तर तो नक्कीच घडेल, असे प्रतिपादन आमदार सतेज पाटील यांनी केले. ते राज्य गुणवंत कामगार असोसिएशन महाराष्ट्र व जागरूक नागरिक सेवा महाराष्ट्र यांच्या संयुक्त विद्यमाने शाहू महाराज यांच्या 151व्या जयंतीचे औचित्य साधून समाजातील सर्व क्षेत्रात भराव कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्य व राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळ्यात बोलत होते. समाजातील सर्व घटकांच्या उन्नती व प्रगतीकरिता सातत्याने समाजाभिमुख कार्य करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय व राष्ट्रीय पातळीवरील विश्वकर्मा पुरस्कार मान्यवरांच्या हस्ते वितरित करण्यात आले होते. यावेळी राजयोगिनी ब्रह्माकुमारी सुनीता बेहेनजी, अनिल महमाने अध्यक्ष निर्मिती विचारमंच, डॉक्टर रविकांत पाटील चेअरमन केंद्रीय श्रमिक बोर्ड, विशाल घोडके सह कामगार आयुक्त, विजय शिंगोडे कामगार कल्याण अधिकारी आदींनी मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाची सुरुवात मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलनाने करण्यात आली. यावेळी सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, आरोग्य, पत्रकारिता, उद्योग, कृषी, गायन, शासकीय व निमशासकीय सेवेत वैशिष्ट्यपूर्ण कार्य तसेच समाजातील वंचित व उपेक्षित घटकांसाठी सेवाभावी वृत्तीने उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना राज्यस्तरीय समाजभूषण, समाजरत्न, आदर्श संपादक, आदर्श पत्रकार, आदर्श शिक्षक शिक्षिका, कामगार भूषण, कामगार रत्न, आदर्श संस्था, सहकार भूषण, कलाभूषण, कृषीरत्न, साहित्य व गायनभूषण, उद्योगभूषण, उद्योगरत्न, आदर्श योग शिक्षक शिक्षिका असे विविध पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. राज्यस्तरीय वितरित केलेले पुरस्कार पुढीलप्रमाणे: उत्तम हुजोरे, डॉक्टर महादेव पोवार, दत्तात्रय शिरोडकर, विजयकुमार पोवार, प्रसन्न पारकर, लक्ष्मण पाटील, अरुण थोरात, मीना विजय साळुंके, भरत खांडेकर, बबन कदम, सागर पाटील, अमर मोकाशी, कुलदीप जनार्दन सावंत, राजन जांभळे, तानाजी चोपडे, विनायक यादव, वृषाली विजय चव्हाण, जालंधर पाटील, बाबासाहेब हजारे, पूनम अक्षय जाधव, अरुण सुरकर, रमेश नाईक, रत्न पाटील, डॉक्टर दत्ता ठुबे, पाटोळकर, रामचंद्र काळे, राजेंद्र जाधव, प्रभाकर कांबळे, संजय तावडे, राजेंद्र कांबळे, बाळकृष्ण तावडे, के. पी. बिराजदार, प्रतिभा कांबळे, दत्ताप्रसाद शिरोळकर, ह.भ.प. महादेव महाराज आडसूळ, संपत तावरे, केरबा डावरे, सखाराम जाधव, तुळशीदास सणके, दीपक शिंगरे, चंद्रकांत मोरे, ॲडव्होकेट जयश्री प्रसाद शेळके शिंदे इत्यादी. राष्ट्रीय पातळीवरील वितरित केलेले पुरस्कार पुढीलप्रमाणे: संजीव चिरकुडेकर, काळूराम लांडगे, डॉक्टर मेघना विनय चौगुले, प्रदीप गायकी, गोविंद पाचपोर, संजय पातुरकर, रूपचंद्र फुलझेले, किसन नागरकर, संतोष ताजने, मारुती पिंपळ शेडांगे, डॉक्टर निमिषा नितीन मोहरी, सूर्यकांत घाडगे, संतोष यादव, किशोर सोमवंशी, राजाराम बोत्रे, सुलभा साईदास ताकवणे, सचिन थोरात, मोहनराव जाधव, सुनीता रवींद्र परमाणे, मनीषा चंद्रकांत देशमुख, धीरज देसाई, निखिल साटम, रामराव तायडे, भारत सपकाळ, अरुण म्हात्रे, अनिल तावडे, प्रवीण चव्हाण इत्यादी. स्वागत व प्रास्ताविक संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर यांनी केले व सूत्रसंचालन स्वप्नील गोरंबेकर यांनी केले, तर आभार संजय सासने यांनी मानले. सदर पुरस्कार वितरण सोहळा यशस्वीपणे संपन्न होण्याकरिता संस्थेचे अध्यक्ष सुरेश केसरकर, संजय सासने, अनिता काळे, रुपाली निकम, संभाजी थोरात, शिवाजी चौगुले, महादेव चक्के, भगवान माने, प्रभाकर कांबळे, अशोक जाधव, अच्युतवार माने, केरबा डावरे, भरत सकळपाळ, देवराव कोंडेकर आदींनी विशेष परिश्रम घेतले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.